नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींना, Solving Questions with Gauri Ma'am या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धा या परीक्षेसाठी तयारी करतो आहोत. उद्या आपली प्रात्यक्षिक परीक्षा आहे. आपण वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग सोडवून बघितलेले आहेत, त्याची उत्तरं कशी येतील याबद्दल आयडिया घेतली आहे. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला घनतेविषयी आणि दोलकाविषयी कसे प्रयोग येतील याची आयडिया देण्यासाठी मी पुन्हा आले आहे. प्रयोगाकडे जाण्याच्या आधी एक माहिती द्यायला आवडेल की मी होमी भाभा परीक्षेसाठी तिन्ही लेवलसाठी क्लासेस घेते. क्लासेस माझे ऑनलाईन असतात आणि पहिल्या टप्प्याची जी लेखी चाचणी आहे त्याच्यासाठी क्लासेस पंधरा एप्रिलपासूनच सुरू होतात. तर यावर्षी असं झालं की बऱ्याच जणांना माहिती नव्हतं, त्याच्यामुळं क्लास मिस झाले. म्हणून आता तुमचे जे ज्युनियर्स असतील, तुमच्यापेक्षा लहान असतील, ओळखीचे, नात्यातले, तर त्यांना नक्की सांगा माझ्या क्लासबद्दल. मराठी आणि इंग्लिश दोन्ही मीडियमसाठी हे क्लास असतात, वेगवेगळ्या बॅचेस असतात, दोन्ही एकत्र नसतात. आता प्रयोग बघूया आपण. प्रयोग अडोतीस आहे मेनका पब्लिकेशनच्या पुस्तकानुसार. उद्देश आहे दिलेल्या ठोकळ्यांची घनता काढणे. आता ताण काट्यातील सलग दोन खुणांमधील अंतर एक ग्रॅम. तिथे आपल्या समोर ताण काटा ठेवलेला असेल, असा असतो ताण काटा, तुम्ही पाहिला असेल तर दोन खुणांमधील अंतर एक ग्रॅम आहे असं त्याने दिलंय. आणि मोजपात्रातील सलग दोन खुणांमधील अंतर दोन मिली, म्हणजे असं जे मोजपात्र असतं तर ह्याच्या दोन खुणांमधील अंतर दोन मिली आहे असं त्यांनी सांगितलं. आता कृती आधी वाचूया. कृतीनुसार तुमच्यासमोर उत्तरपत्रिकेत वरील निरीक्षण तक्त्यात दर्शवलेली शीर्षके लिहून घ्या. दिलेल्या ठोकळ्याचे हवेतील वजन ताण काट्याच्या साहाय्याने मोजा व नोंदवा. म्हणजे ताण काट्याला आपण तिथे ठोकळा दिलेला असेल तो लावायचा. आता माझ्याकडे ठोकळा नाही आहे, मी तुम्हाला दोलक याला लावून दाखवते. असं दोलक आपण याला लावलं, अडकवलं की त्याचं वजन आपल्याला ताणकाट्यामध्ये मिळतं, ते आपण मोजायचं आहे. त्याची नोंद करायची आहे. इथे आहे पहा, ठोकळा हवेत असताना ठोकळ्याचं वजन इथे. हम्म? त्यानंतर काय सांगितलंय, मोजपात्रात दिलेल्या खुणेपर्यंत पाणी घ्या, पाण्याच्या पातळीची नोंद करा. म्हणजे आपण आपल्याला सांगितलंय तेवढी पातळीची नोंद करायची आहे. वाचन क्रमांक एक, इथे पाण्याची पातळी इथे लिहायची आपल्याला.
आता ठोकळा ताण काट्याला टांगलेल्या अवस्थेत असताना मोज पात्रातील पाण्यात पूर्णपणे बुडवा. तसाच ताण काट्याला अडकवलेला असतानाच आपल्याला मोजपात्रातल्या पाण्यात बुडवायचं आणि मग ठोकळा मोजपात्रातील पाण्यात बुडालेला असताना ताण काट्याचे वजन घ्या व नोंदवा. मग हे दुसऱ्यांदा वजन घ्यायचंय जेव्हा ठोकळा पाण्यात पूर्णपणे बुडालेला असेल. ठोकळा मोजपात्रातील पाण्यात बुडालेला असताना पाण्याच्या पातळीचे निरीक्षण करा व नोंदवा. पाण्याची पातळी किती वर गेलेली आहे हे पण आपल्याला निरीक्षण करून इथे नोंदवायचं. म्हणजे समजा पहिल्यांदा पन्नास मिली असेल तर ठोकळा पाण्यात गेल्यानंतर ती पंचावन्न मिली होऊ शकते. म्हणजे जी काय झाली असेल ती तुम्हाला इथे लिहायची आहे. मग वाचन क्रमांक एक व दोन मधील फरक, ठोकळ्याच्या वजनामध्ये काय फरक आला आणि पाण्याच्या पातळीमध्ये काय फरक आला, हा दोन ह्या दोन गोष्टी इथे खाली लिहायच्या. ताणकाट्याच्या मापनातील आणि पाण्याच्या पातळीतील फरकाची नोंद तक्त्यात करा. ठीक आहे, समजलं इथपर्यंत? मग पुढे विचारलंय ठोकळ्याचे आकारमान किती असेल, तर ठोकळा पाण्यात गेल्यानंतर जेवढं पाणी वर जात आहे तेवढं ठोकळ्याचं आकारमान असेल. म्हणजे समजा आत्ता आपण बोललो त्याप्रमाणे आधी पन्नास मिली पाणी घेतलं होतं आपण मोजपात्रात आणि ठोकळा पाण्यात बुडाल्यावर ते पंचावन्न मिली झालं, तर पाच घन सेंटीमीटर एवढं ठोकळ्याचं आकारमान असेल. येते लक्षात? ठोकळ्याच्या वजनात झालेल्या बदलाचे कारण लिहा, कारण की पाण्याची घनता ही त्या ठोकळ्यावरती काम करेल आणि त्याच्यामुळे ठोकळ्याच्या वजनात बदल होईल. घनता बरोबर वस्तुमान म्हणजे वजन भागिले आकारमान या सूत्राचा उपयोग करून दिलेल्या ठोकळ्याची घनता काढा. आता वजन आपण मोजलेलं आहे ठोकळ्याचं, ठोकळ्याचं हवेत असताना वजन इथे लिहिलं होतं तुम्ही, ग्रॅममध्ये लिहायचंय, एकक लिहायला विसरायचं नाहीये. आणि ते जे वजन आलं ते भागिले आकारमान म्हणजे जेवढं पाणी त्याने वरती सरकवलं तेवढं. तर ह्याचा वाप वस्तुमान भागिले आकारमान या सूत्राचा वापर करून इथे घनता काढून दाखवायची. घनतेचं सूत्र लिहायला विसरायचं नाहीये, ग्राम प्रति घन सेंटीमीटर हे घनतेचं सूत्र असेल. आलं लक्षात? असा हा घनते घनता काढण्यासाठीचा प्रयोग आहे. अजून एक प्रयोग बघूया, याच पद्धतीचा प्रयोग आहे हा पण. प्रयोग पत्रिकेतील निरीक्षण तक्त्यात दिलेली सर्व शीर्षके उत्तर पत्रिकेतील निरीक्षण तक्त्यात लिहून घ्या. दिलेल्या सूचनेप्रमाणे कृती करा आणि मिळालेली निरीक्षणे तक्त्यात नोंदवा. निरीक्षणांचा वापर करून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा.
तर निरीक्षण तक्ता, मोजपात्रातील सुरुवातीच्या पाण्याची पातळी एकशे सत्तर मिली, त्यांनी पाणी आपल्याला घालून दिलेलं आहे किंवा घाला म्हणून सांगितलं असेल तर एकशे सत्तर मिलीपर्यंत घालायचं. टीप दिली आहे, ताणकाट्याच्या सलग दोन खुणांमधील अंतर एक ग्रॅम आहे आणि मोजपात्राच्या सलग दोन खुणांमधील अंतर दोन मिली. ठीक आहे. आता बघा कृती काय काय सांगितली आहे. मोजपात्रात एकशे सत्तर मिलीपर्यंत पाणी भरून घ्या, त्याची उत्तरपत्रिकेत नोंद करा. बाटली ए व बी चे वस्तुमान ताणकाट्याच्या साहाय्याने मोजा आणि ताणकाटा बाजूला ठेवा. आता इथे दोन बाटल्या आपल्याला दिलेल्या आहेत, ए आणि बी नावाच्या. तिचं वस्तुमान ताणकाट्याच्या साहाय्याने किती ग्रॅम येतं ते मोजून घ्यायचं, ताणकाटा ठेवून द्यायचा साईडला. मग बाटली ए मोजपात्रातील पाण्यात सोडा. ए बाटलीचे तरंगणे व बुडणे याविषयी स्थितीचे निरीक्षण करा. ती तरंगेल किंवा बुडेल. केव्हा तरंगेल? जेव्हा तिची घनता ही पाण्यापेक्षा कमी असेल तेव्हा ती तरंगेल. रॉकेल तरंगतं की नाही पाण्यावर, ऑइल पण तरंगतं, तेल पण तरंगतं. का? तर त्याची घनता कमी असते. बर्फ पण तरंगतो, बर्फाची घनता कमी असते पाण्यापेक्षा. तर तिथे जी बाटली असेल ती एक तर तरंगू शकते किंवा बुडू शकते. तर बघा काय होतं. त्यानंतर ए बाटली पाण्यात सोडल्यानंतर पाण्याच्या पातळीत झालेली वाढ ती नोंदवायची आहे आणि बी साठी पण तेच करायचंय. पहिले बी पात्री बाटली मोजपात्रातील पाण्यात सोडायचं, ती तरंगते का बुडते हे बघायचं आणि पाण्याच्या पातळीत झालेली वाढ नोंद करायची. मग घनता बरोबर वस्तुमान भागिले आकारमान हे सूत्र लक्षात ठेवा. हा, या सूत्राचा वापर करून ए बाटलीची घनता काढायची आणि गणन आवश्यक उत्तर एक दशांश स्थळापर्यंत आपल्याला काढायचं. गणन तिथेच लिहायचंय, मागच्या पानावर गणन करून इथे फक्त उत्तर लिहायचं, छान छान असं करायचं नाही, तिथेच गणन करून कॅल्क्युलेशन्स करून दाखवायचे. मग खालची प्रश्न बघा, ए बाटलीची घनता जी हवी असेल ती लिहायची आहे. पाण्याची घनता, ए बाटलीची घनता कुणाची जास्त आहे हे लिहायचं आहे. जर तरंगली तर पाण्याची घनता जास्त आहे, जर बुडली तर ए बाटलीची घनता जास्त आहे. नंतर योग्य पर्याय निवडून लिहा. बाटली रॉकेलमध्ये सोडल्यास जर पाण्यात ती बुडली तर रॉकेलमध्ये पण बुडेल, पाण्यात जर तरंगली तर रॉकेलमध्ये सुद्धा ती तरंगू शकते. ठीक आहे, कारण पाण्याच्या पेक्षा रॉकेलची घनता कमी आहे. ठीक आहे लक्षात. तर ह्या पद्धतीने हे शेवटच्या प्रश्नाचं उत्तर. असे प्रयोग येऊ शकतात. आणि हे बघ, हे व्ही ए म्हणजे व्हॉल्यूम, आकारमानाला इंग्लिशमध्ये व्हॉल्यूम म्हणतात, म्हणून व्हॉल्यूम ऑफ ए आणि volume of B centimetre cube म्हणजे घन सेंटीमीटर, आणि mass of A mass of B म्हणजे वस्तुमान एचं आणि वस्तुमान बीचं, ते ग्रॅममध्ये मोजतो. ठीक आहे.
आणखीन एक प्रयोग बघूया. प्रयोग सत्तावीसावा आहे Menaka Publication पुस्तकानुसार. तुम्हाला ए व बी असे दोन दोलक दिले आहेत, सोबत दोलक अडकवण्यासाठी स्टँड दिला आहे. अशा प्रकारचं दोलक असतं आणि दोलक अडकवायला स्टँड पण त्यांनी दिला आहे. कृतीमध्ये सांगितलं आहे, दिलेला ए दोलक अंदाजे पाच ते सहा सेंटीमीटर बाजूला घेऊन सोडा. त्याच्या दहा दोलनासाठी लागणारा कालावधी स्टॉपवॉचच्या साहाय्याने मोजा. ए दोलक काढून बी दोलक स्टँडला अडकवा. आता बी दोलक अंदाजे पाच ते सहा सेंटीमीटर बाजूला घेऊन सोडा. पुन्हा दहा दोलनासाठी लागणारा कालावधी स्टॉपवॉचच्या साहाय्याने मोजा. म्हणजे हे बघा, असं अडकवलेलं असेल तर एका बाजूला आपण पाच सहा सेंटीमीटर ओढायचं आहे आणि त्याला सोडायचं. तर एक दोलन म्हणजे कसं, जिथून आपण सोडलंय तिथे परत आला की एक दोलन, म्हणजे इकडे बघा असं एक दोन तीन, ठीक आहे, येते लक्षात. इथून सोडलं तर इथे परत येईपर्यंत एक दोलन होईल. असे आपल्याला दहा दोलनं मोजायची आहेत आणि त्याच्यासाठी किती वेळ लागतो ते इथे सेकंद लिहायचे. ए आणि बी दोन दोलकांसाठी आणि त्यावरनं एका दोलनासाठी लागणारा वेळ काढायचा. येते लक्षात. म्हणजे दहा दोलनांसाठी जर दहा सेकंद लागले तर एका दोलनासाठी एक सेकंद लागले. ओके, मग पुढे प्रश्न दिलाय, कोणत्या दोलकाला एका दोलनासाठी जास्त वेळ लागलाय बघा आणि लिहा. एका दोलनासाठी ए व बी या दोलकांना भिन्न वेळ लागण्यामागील कारण काय असावे? मग तिथे बघा की त्यांची जी दोरी आहे त्याच्यात फरक आहे का, कारण दोरीच्या लांबीमध्ये फरक झाला की दोलनाच्या कालावधीमध्ये फरक येतो. तर बहुतेक तर दोरीची लांबी वेगळी वेगळी असू शकते, त्यामुळे त्यांना वेगळा वेळ लागेल. आणि नंतरचा प्रश्न आहे, समजा ए व बी दोलकांचा आकार दुप्पट केल्यास वरील प्रयोगात एका दोलनासाठी लागणाऱ्या वेळेबद्दल काय निरीक्षण मिळू शकेल? तर याच्यात काहीच फरक होणार नाही, कारण की दोन्ही दोलकांचा आकार आपण दुप्पट करतोय. आकारावरनं त्याच्या दोलनाच्या कालावधीत फरक पडत नाही. त्याच्या त्याला जी आपण दोरी बांधतो त्या दोरीच्या लांबीवरनं त्यांच्या दोलनाच्या कालावधीत फरक पडत असतो, त्यामुळं हे काही फरक पडणार नाही असं लिहायचं आहे आपल्याला. आणि दोरी जर तुम्हाला बांधायला सांगितली तर याच्या मध्यापासून दोरीचं अंतर घ्यायचं आहे. पाच सेंटीमीटर सांगितले तर मध्यापासून आपण जिथे अडकवू तिथपर्यंत पाच सेंटीमीटर असं आपल्याला ते मोजायचं. ठीक आहे, चालेल. मग छान सोडवा उद्याचा पेपर, छान जाणार आहे तुम्हाला पेपर. छान तयारी केली आहे तुम्ही, अभ्यास करताय किती दिवसापासून. तर सगळ्यांना भरपूर शुभेच्छा. पूर्ण पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनी क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करा. चला भेटत राहूया. टाटा.